तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता काय, आम्ही आहे सध्या ड्युटीवर आणि जरा वाईज म्हणलं पावसाळा पण चालू झालेला आहे आणि रस्त्याची पण अवस्था पुढं बघणारच आहे आपण, कारण की आम्ही एक रूट काल एक चक्कर मारून आलो. तर कसं असतंय बघा, वेळोवेळी वरडत असतोय की रस्ता असं तसं, तर त्याच्या मागला एक ड्रॉबॅक असा, म्हणजे त्याच्या मागलं एक कारण आहे. ड्रॉबॅक म्हणण्यापेक्षा त्याच्या मागलं एक कारण तुम्हाला सांगतो. फटका हे सर्वसामान्य आपण जे प्रवास वाहतूक करणारे आहे, जे पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आहे किंवा माल वाहतूक करणारे जे मोठे मोठे ट्रक असतात त्यांना होतो. आता तसा ह्याचा नुकसान फोर व्हीलरला सुद्धा होत असतं, कारण काय आहे माहिती आहे का, चांगलं रस्ता असलं तर गाड्यांचा मेंटेनन्स कमी निघतो आणि रस्ते जर का थर्ड क्लास असतील तर मेंटेनन्स तर काही विचारूच नका. आणि जे डेली अपडाऊन करतात आमच्यासारखे किंवा जे रूटला कंटिन्यू आहे तर त्यांच्यासाठी तो खास व्हिडिओ आहे. तर आपण ही आता आढावा घेणारच आहे, कारण की आमची सुरुवात झालेली पुण्यातनं, आता आम्ही आहे सध्या ते आमच्या लास्ट स्टॉपला म्हणजे कोल्हापूरमध्ये, छत्रपती संभाजीनगरला. तर कसा विषय असतो बघा, एक अभ्यास केला मी, म्हणजे अभ्यास करण्यापेक्षा तुम्ही स्वतःहूनच बघा. आता पब्लिक रस्त्याला प्रॉब्लेम किती किती त्यात आणि त्याच्या अगेन्स्ट तकलीफ किती होती, पहिल्या गाड्या कशा होत्या, आता गाड्यांचं काय प्रोडक्शन आहे, कसं कंडिशन काय असते, किंवा पहिलं कसं असायचं, पहिल्या गाड्या स्ट्रॉंग होत्या आणि आता गाड्यांची पूर्ण म्हणजे मास प्रोडक्शनमध्ये नुसती गाडी खपवायची एवढं कंपन्यासनी माहिती आहे ती बाबा लॉंग लाईफ चालेल हे जर कोणीच खबरदारी घेणं झालंय. काय आहे, पहिल्यातलं लोकांना बघा, आत्तातल्या गाड्या कशा आहेत, त्या सगळ्याच गाड्या टोटली हलक्या निघाल्या त्या. आणि एकतर बघताय की रस्त्याची कंडिशन काय आहे, कशी असते, म्हणजे रस्त्यात गाड्या चालत नाही त्या. खचून 4 ते 5 वर्ष झाली की रिटर्न आलं पाहिजे, म्हणजे कस्टमर रिटर्न आलं पाहिजे, असे सगळ्या कंपन्यांनी टेंडन्सी चालू केलेली आहे. तुम्ही बारकावा करा, कारण की मालवाहतुकीत पहिल्या गाड्या बघा आणि आत्ताच्या गाड्या बघा, लेटेस्ट ट्रेंडिंग. आणि कसा वेळ चक्र म्हणजे जसं गाडीचं चक्र असतंय तसंच बघा, तो मालक असू दे किंवा चालक मालक असू दे किंवा ड्रायव्हर असू दे, तो परत रिटर्न तिथं झाला पाहिजे. एक बारकाव्यानं तुम्हाला सांगतो, आता सीझन चालू आहे सध्या पावसाळ्याचा, म्हणजे आता एक 2-3 महिने बघा रस्त्याला भयानक प्रमाणात ॲक्सिडेंट, भयानक म्हणजे न सांगण्यासारखे ॲक्सिडेंट होतात. तर ह्याला कारणं काय आहे ते ठराविक मूलभूत कारणं म्हणजे ज्याला आपण रस्त्याला गाडी चालवतो. आता सदरचा व्हिडिओ हा जे पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आहे ती किंवा जे दररोज अपडाऊन करणारे आहे ती किंवा माल वाहतूक करणारे, प्रवासी वाहतूक करणारे आमच्यासारखे ड्रायव्हर, त्यांच्यासाठी ह्यो खास आहे की जेणेकरून आपले जे ड्रायव्हर बंधू आहेत त्यांनी गाड्या सुरक्षित कशा चालवायच्या. तर काय आहे, परवा दिवशी पुण्यात एक ॲक्सिडेंट झाला बघा, कदाचित तुम्ही बातमी बघितली असशील. चांदणी चौकात कंटेनर भरलेल्या कंटेनरच्या मागणं रॉड येऊन पुढं कॅबिनवर आपटलं आणि ड्रायव्हर आणि कंडक्टर दोघं पण खलास झाले, म्हणजे मृत पावले. तर ह्याला कारण काय होतं, तर पुढे एखाद्या कुठली ती इर्टिका का कुठली तर गाडी होती समथिंग, तर त्यांनी अचानक ब्रेक मारला, मृतच ब्रेक मारला आणि गाडी हेवी असते आणि त्यामुळे ते रॉड पुढं आला ती. आता काय आहे, काय काय जण म्हणते की ती टाईट केलेलं नव्हतं. आता तुम्ही मला सांगा, गाडी एकतर RJ passing होती, म्हणजे राजस्थान पासिंग होती. साहजिकच आहे की आता मुंबईमधून एक धरून चाला की मुंबईमधून बऱ्यापैकी लोखंडाचं उत्पादनाचं कारखाना मुंबईत जास्त आहे ती, म्हणजे मुंबईवरून भरली असेल आणि इकडे कुठं तर पुढे निघाली असेल. आता मुंबईवरून येताना काय ते साधंच प्लेन रोड आहे का? भयानक घसारे ह्याच्या, भयानक घसारे आहे त्या, म्हणजे चांदणी चौकाच्या घसारीची काहीच नाही ती, त्याच्या पुढल्या घसारी मागं एक्सप्रेसला आहे त्या, त्यातनं ती सुखकर आली. आणि चांदणी चौकातच अपघात होण्यामागचं कारण म्हणजे काय आहे की एकतर शिकाऊ ड्रायव्हर असणार 100%, पैसे देऊन लायसन काढलेलं असणार, म्हणजे तो इर्टिगाचा. कंटेनरचा तर ड्रायव्हर शिकाऊ नसतो सोडा, क्वचित एखादा, ती पण जो मेन ड्रायव्हर असतो तो लगेच गाडी देत नाही. आधी प्लेन रोड बघून बाबा जिथं ट्रॅफिक नसेल अशा ठिकाणी शिकाऊ ड्रायव्हरला गाडी देतात. आता इथं कसं झालं किस्सा, एकतर ॲक्सिडेंट झाला, मृत पावले. जो इर्टिगा चालवणार असेल किंवा फोर व्हीलर चालवणार असेल त्यांना अचानक ब्रेक मारला. माणसांना हे कळतच नाही की आपण सिटी लेवलला असतोय, हायवे लेवलला ब्रेक कसा मारायचा, सिटी लेवलला गाडी कशी चालवायची. म्हणजे नवके ड्रायव्हर म्हणजे त्यांना काडी मात्र काय अक्कल शून्य माणसं म्हणला तर काय वावगं ठरणार नाही. त्यांच्यामुळं ती दोघं मृत पावली. बरं तो गेला असेल निघून, पण हे त्यानं किती भोगायला बघा की मालवाहतुकीत झालं, प्रवास म्हणजे मोठ्या गाड्या धरलं तर याला चुकीला माफी नाही. आता पावसाळ्याच्या सीझनवर आपण जरा फोकस करूया. आता 100% लाईटी चांगल्या पाहिजे त्या. लाईटीशिवाय संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस प्रवास असतो, पाऊस पडत असतो, त्यावेळेस हमखास बघा अपघात होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता ह्याला लाईटी जास्त का स्ट्रॉंग ठेवायच्या, तर रिफ्लेक्ट जेणेकरून आपले लाईट रिफ्लेक्ट झाली पाहिजे. येणारी म्हणजे ट्रक असू दे किंवा येणारी कुठली तर गाडी ब्रेकडाऊन झालेली असू दे किंवा जे रस्त्याला तर काय बघतायसाच अवस्था की रिफ्लेक्टर नावाची चीज राहिलेली नाही. हे काय आता शेवटी कोणाला बोलायचं, सगळंच आपली म्हणायचं आणि विषय सोडून द्यायचा. आता कसं आहे बघा, खास करून एक ठराविक कारण तुम्हाला सांगतो, म्हणजे कुठली पण गाडी असू दे तुमची, म्हणजे तुम्ही गाडी चालवत कुठली का असेना, तर पावसाळ्यात गाडी काय करायचं, लाईटी तर ऑन ठेवायच्याच, पुढं स्पीड मिनिमम ठेवायचं, मॅक्झिमम म्हणजे 80-90चा काटा वलटायचाच नाही. जरी रस्ता प्लेन असला किंवा मोकळं रान मोकळं असलं, गाड्या नसतील, गाडी पळवायच्या नादाला लागायचं नाही. कारण की आता काही दिवसांना रस्ता शेवाळतील बघा, रस्त्याला गाड्या स्किड होते त्या.
खरंच आहे. आणि स्किट होऊन सुद्धा गाडी सारखासारखी होती, ॲक्सिडेंट होतात. आणि टायराचे तर काय पोझिशन तुम्ही मागला व्हिडिओ बघितलाच की 40-50% टायर असतील तर गाडी पळवायची नादालाच लागायचं नाही आपलं. हां, 60-70चा ठेका एक नंबर आहे. रिफ्लेक्ट आता कसं आहे, लय बोलण्यापेक्षा आपलं रनिंगमध्येच आपलं फुटेज बघा. आता <laughs> पुण्यातनं कोल्हापूरला येताना पोझिशन काय आहे, ऊन वारा पाऊस, हे एक छोटासा ब्लॉग बनवतो आणि त्यानंतर मग तिथंच सगळ्यांचा आभार मानतो. तर चालू करूया आपलं पुण्यातून.
तुझ्या गाड्या निघाल्या किती वारीचं टक्की.
माणसं निघाली वारीला. छानसा ब्लॅक टी बनवा. काय मग अमोल भाऊ? हो हो हो. तर राम राम, नमस्कार. नको, आम्ही सध्या डायटिंगवर आहे. तर नमस्कार मंडळी, होच रोड आहे बघा आपल्या ह्याचा, आपल्या पालखी सोहळ्याचा, पालखी मार्गाचा ह्योच रोड आहे बघा. आणि ही माणसं थांबली ती. आता इथं एक आठवडाभरात बघा फुल पॅक होतोय. आता कसं आहे शेवटी, आता काय तर पुढं घरांमोड काही नवीन गावते का बघूया. काय मग हसताय का काय? लिंबू द्या हो दादा. आहे. Okay okay, thank you. तर आता रनिंगमध्ये कव्हर करतो आणि बघू आज दिवसाचा प्रवास कसा करतोय. हा छानसा पाऊस, वल वाळक करत जायचं कोल्हापूरला. चला झालं टायमिंग, 6:05 झाले, जाऊ दे का परत आणि लेट होते पुढे गाडी. लेडीज कुठले तर आली. रामप्रहारी पुणे नगरीतून सकाळचा पिकअप चालू असताना ट्रॅफिक अजिबात लागत नाही. बऱ्यापैकी पुण्यात राहणाऱ्या IT sector कॉर्पोरेटमध्ये 9च्या पुढे ऑफिसेस चालू होतात आणि आमचा पिकअप होतो 6 ते 7च्या दरम्यान आणि 7:30ला बघा बरोबर नवले ब्रिजला आम्ही बाहेर असतोय. आता पिकअपचा रूट तर सेमच आहे, पण ज्या विषयाला आपण हात घातलेला आहे त्या विषयाकडे वळूया. एकीकडे मेक इन इंडिया भारत, आधुनिक भारत अशी विविध प्रकारची नावे भारताला द्यायला चालली ती आणि त्याच्या अपोजिट बघा म्हणजे महत्त्वाचा पार्ट ठरतो तो रस्ता. आणि रस्ता जर का व्यवस्थित असेल तर दळणवळण पण चांगलं होतं. एक तर रस्त्याची ही अवस्था, दुसरी गोष्ट म्हणजे नौके चालक जे पैसे देऊन लायसन काढलेली आहे ती, त्यांचा तर रुबाबच वेगळा असतो. आता काय आहे बघा, स्पीड कुठला असतंय, कुठं कधी ब्रेक मारावा ही सुद्धा नॉलेज नसतंय. आता काय आहे, शेवटी त्यांची काय चुकी नसते, कारण की सगळा पैशाचा खेळ असतो. माझ्या अंदाजानुसार एक 60% चालक बघा फोर व्हीलरमध्ये शिकाव असतात. रस्त्याचे नियम तर माहीत नसतातच आणि त्याचा फटका बघा मोठ्या गाडीवाल्याला बस असू दे, ट्रक असू दे, यांना होतो. आता तो कसा तर बघा, कायदं सगळं अपोजिटला येते. म्हणजे काय जरी चुकी झाली तर ते मोठ्या गाडीवाल्यावर चुकी येते. अपघातस्थळी किंवा गाडी घासाघाशीच्या टायमिंगला नेमकं काय झालेलं असतं कुणालाच माहीत नाही. पण अशा वेळेस बघा, मोठा गाडीवाला दिसला की प्रत्येकाचं पित्त खवळतं. आता ह्याला जबाबदार कोण असतं ही कोणालाच माहीत नसते आणि शहानिशा केल्याशिवाय माझ्या तर मते बघा असली भांडणं किंवा एखाद्याला मारामारी करणं मला तर काही पटत नाही. बरं, जिथं चूक असेल तिथं अवश्य तुम्ही मोठ्या गाडीवाल्याला धरा, पण चूक नसेल तर त्याला बिनकारणाचा नाहक त्रास काही करत जाऊ नका. त्यात आणि आता कसं झालंय, केसागणित गाड्या वाढली, त्या म्हणजे काय फोर व्हीलरचं प्रमाण काय विचारूच नका. बरं, आता ह्याच्या अगेन्स्ट कसं असतंय बघा, माल वाहतूक करणारे, प्रवासी वाहतूक करणारे हे एक प्रकारची सेवा देत असतात आणि त्यांना जर का अशी वागणूक मिळत असेल तर साहजिकच आहे भविष्यात ड्रायव्हरसुद्धा मिळणार नाही. ती ही लय मोठी खंत आहे. बरं, आता ह्याच्यात कसं आहे, ह्यात मुद्दाम करणारे पण वेगळे आहे ती. म्हणजे मुद्दाम गाडी घासणार, फोर व्हीलर असू दे किंवा बारकी गाडी असू दे, ते ड्रायव्हरकडनं पैसे उकळाय बघणार. आता तुम्ही मला सांगा, जर का ते एवढा जर का नवकोट नारायण असेल तर तो रस्त्याला कशाला पळत असतो? या ठराविक एखादा दुसरा असा नग असतो की त्याच्यामुळे सगळी लॉबी खराब होती. तसंच काम झालंय प्रत्येक ड्रायव्हरांचं. साधी टू व्हीलर चालवायची म्हणलं तर किती काळजी करावी लागते आणि विचार करा, एवढी मोठी गाडी एवढ्या ट्रॅफिकमधून कव्हर करायची, ती पण सुखरूप व्यवस्थितरित्या, तर त्याला किती टेन्शन असेल हे कोणालाच माहीत नसते. ट्रक असो, बसेस असू दे, बऱ्यापैकी ड्रायव्हर रूल्स फॉलो करतात. आता राईट पट्ट्यातनं जाणं म्हणजे लेफ्ट पट्ट्याचा विषय तुम्हाला मागल्या 2-3 ब्लॉगमध्ये सांगितलेलाच आहे. आणि कसं आहे, शेवटी जरी लेफ्ट पट्टा पाळला तरी ही टू व्हीलर फोर व्हीलरवाले नियम नाही ते पाळत. पण सगळेच काय सारखे नसतात. पण साहजिकच आहे की आताच्या या वाढत्या लोकसंख्येत लय मोठ्या प्रमाणात बघा नियमांची वाट लावायची चालली आहे. कडक कायदे, नियम, टोल वसुली आणि रस्त्याची लाख लढतरी हे फक्त मोठ्याच गाड्यावाल्याला. इतर बाकी गाडीवाले निवांत असते ती, कारण की त्यांना काय खर्चिकच नसते हो. सगळा खर्च असेल ते ह्यो मोठ्या गाडीवालाच क्लिअर करत असतो. मोठ्या गाड्यांची आवक फक्त दिसती, जावक मात्र कोणालाच माहीत नसती. मंडळी, कसं असतंय बघा, ट्रक असू दे, बसेस असू दे, प्रॉब्लेम कसे चालू होतात तुम्हाला एक उदाहरण देतो. गाडी भरण्यापासून ते गाडी खाली करण्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी रस्त्याला पैसे वाटायला लागतात. एकतर भरमसाठ टोल, रस्ते खराब, त्याच्यातून निघणारा मेंटेनन्स, तिमाही बारामाही भरला जाणारा टॅक्स, ह्याचा सगळ्याचा मेळ घालायला गेलं तर त्याचा मेळ लागत नाही. आणि त्याच्या अगेन्स्ट भाड्यातनी कॉम्पिटिशन किती आहे बघा, हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही अनुभवत असालच. सगळ्यांचं सलाईनवर जगणं चालू आहे, म्हणजे कोण मरणा पण झालं आणि कोण जगणा पण झालंय. नुसती हाय ती म्हणून हाय ती. आता ह्याला कसं आहे, ह्याला एकी महत्त्वाची असती, पण ती एकी कोणीही करून देत नाही, कारण की त्याला अनेक कारणं आहे ती. त्यातलंच एक कारण म्हणजे दोघंजणं जर का एकत्र आली तर एकाला असा उठवून बसवायचा की तो दुसऱ्याच्या अपोजिटला आणि त्याच्या दुश्मनीत जातोय. मग ते पैशाच्या स्वरूपात असू दे नाही भांडवलाच्या स्वरूपात असू दे. मी फक्त माल वाहतुकीचा आणि प्रवासी वाहतुकीचा विषय पुढे मांडला. आणि रस्त्याची काही कंडिशन तुम्ही बघतायसाच. नेमकं पावसाळा चालू झाला, पाणी साठलं की बघा पॅचवर्क चालू होतो. बरं, पुढं पावसाळा येणार आहे माहीत असून सुद्धा कोणी हालचाल करत नाही आणि त्याचाच फटका सर्वसामान्यांना बसतो ते बसतो आणि सरकारला सुद्धा बसतो. बरं, आता पाऊस चालू आहे, आता रिफ्लेक्टर किती महत्त्वाचा असतात बघा.
आता काय आहे, शेवटी कुठं कुठं तरी असं स्पॉट आहे ती की तिथं हमखास बघा ॲक्सिडेंट हे होतोच. गाडी धंद्याची रियालिटी सांगायचं झालं तर जाईल तिकडं सगळं लुटालुटीशिवाय धंदा नाही. बरं, ह्यो व्यवसायच असा आहे की स्वतःचा हात पोळल्याशिवाय या व्यवसायाचा अनुभव येत नाही. आता काही जण म्हणतील की व्यवसायाबद्दल निगेटिव्हिटी पसरतोय, निगेटिव्हिटी तयार करतोय, तर तसं काय नाही, तर ही रियालिटी आहे. एक माझ्या अनुभवाबद्दल मी तुम्हाला बरोबर सांगतोय आणि जर का माझं काही चुकत असेल तर आजूबाजूचे तुमचे मित्रमंडळ या व्यवसायात असतील त्यांना सुद्धा विचारू शकता. बरं, त्यात पण विषय असा आहे की ते तुमचे हितचिंतक पाहिजेत, नाही डबऱ्यात घालणारे तर काही सगळेच असतात. मागल्या एका ब्लॉगमध्ये बोललेलो बघा, आता कराड पास करायला टाइम लागणार नाही. डबल डेकर ब्रिजचा खायला रस्ता तरी बऱ्यापैकी चालू करायला लागलेत. जे ट्रक व्यवसाय करतात, बस व्यवसाय करतात, तर त्यांना रस्त्याचा एक वाईट अनुभव आला असेल बघा. चुकी नसताना सुद्धा बघा फुकटचे पैसे मोठी गाडी आहे म्हणून द्यायला लागले असणार. आणि ह्या व्यवसायाबद्दल अजून बरेचशा अशा गोष्टी आहेत त्या माझ्याकडून जेवढे होतं होईल तेवढं तुम्हाला सांगितलंच. आणि तुमचे काय अनुभव असतील तर ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, इतरही असतील. आणि त्यानंतर मग बाकीचे ठरवतील की गाड्या घ्यायच्या का नाही घ्यायच्या. म्हणजे मी एक माझं मत सांगितलं, शेवटी फायनान्शियली स्ट्रॉंग असाल तर नक्कीच तुम्ही गाडी घ्या. नाही मित्राची शिल्लक बघून गाडी घ्यायला जाशील आणि स्वतःचं पण घर जाऊन घेशील. भविष्यात सगळे लुटारूच आहेत आणि लुटारूच असणार आहेत. जोपर्यंत बघा नियमावली कडक होत नाही तोपर्यंत आपल्या मोठ्या गाडीवाल्यांना दुखणी रस्त्याची भरपूर सहन करावी लागणार आहे ती. आणि ती जर का सहन करायची ताकद असेल तर नक्कीच मग नवीन व्यवसायात पडा. आणि त्याच्या अगेन्स्ट बघा येणाऱ्या 5 ते 10 वर्षात हे जे नवीन रस्तं करायचं चालले ती नाही, त्याच्यावर ट्रॅफिक किती वाढतंय बघा आणि त्याचा फटका सर्वसामान्य सगळ्यांना किती बसतोय बघा. बोलाय गेलं तर केसागणित गाड्या म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. बरं, या येणाऱ्या संकटांना कोणच काही करू शकत नाही, कारण की ही संकट न सुटणारी आहे ती. जे मोठे गाडीवाले आहे ती व्यावसायिक आहे ती बस ऑपरेट करतात, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवला. असा काय माझा हेतू नाही की कोणाचं मन खच्चीकरण करायचं. जो मला अनुभव आला ते तुमच्यासोबत मी शेअर केला. हाच अनुभव तुम्हाला आला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि सध्या आम्ही आहे ते कोल्हापूरमध्ये. भेटूया नवीन काहीतरी घेऊन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. राम राम.